दरम्यान रविकांत तुपकर आणि त्यांच्या पत्नीला पोलिसांनी विधानभवनासमोर ताब्यात घेतलं. यावेळी कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये ओढाताण पाहायला मिळाली. पोलिसांनी आपल्याला ताब्यात घेतलं आहे, मात्र आपलं आंदोलन थांबणार नाही, याहीपेक्षा हे आंदोलन अधिक तीव्र करून सरकारला हादरवून सोडू असा इशारा यावेळी रविकांत तुपकर यांनी दिला आहे.
आंदोलन दडपणाऱ्या सरकारचं, आंदोलन दडपणाऱ्या सरकारचं, या सरकारने आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केलेला आहे. सरकार आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न या ठिकाणी करताय. शेतकऱ्यांना न्याय मागण्याचा अधिकार नाहीये का? अरे तुम्हाला जर न्याय देता येत नसेल तर किमान आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करू नका. सरकार
काय काय सांगाल, काय इशारा द्याल सरकारला?
पोलिसांनी हे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केलेला आहे. विधान भवनात जाणं हा आमचा अधिकार आहे. आम्ही विधान भवनात जायला निघालो, हे विधान भवन आमच्या भरोशावर आहे. शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या ऐवजी शेतकऱ्यांना दाबायचा प्रयत्न करायचा, शेतकऱ्यांना अटका करायच्या, असल्या अटकेला आम्ही घाबरणारे शेतकरी नाही आहोत. तुम्ही किती वेळा अटक कराल, न्याय व्यवस्थेवर आमचा विश्वास आहे. तुरुंगातून बाहेर येऊ द्या, पुन्हा एकदा आंदोलनाची हाक ताकदीनं देऊ. महाराष्ट्रातला शेतकरी रस्त्यावर आणून दाखवतो की नाही पहा.
आमदार खासदारांना काय इशारा देणार?
हे आमदार खासदार सभागृहामध्ये सोयाबीन कापसाच्या दरवाढीच्या प्रश्नावर बोलत नाही. हे आमदार खासदार जेव्हा आता गावाकडे येतील तेव्हा शेतकऱ्यांनी त्यांना जाब विचारला पाहिजे की सोयाबीन कापसाच्या संदर्भात तुम्ही काय भूमिका घेतली सभागृहामध्ये.
तुमचं आंदोलन दडपण्याचा कुठेतरी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहे का?
सरकार आमचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करताय. सरकारला सांगतो किती वेळा तरी तुम सरकार आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करताय.
काय सांगाल?